त्याकरता देखील SOPs या क्लिअर आहेत. दोन प्रश्न आहेत. SOPs ह्या ज्या फॉलो केल्या जात नाही आहेत त्याच्यामुळे जो सर्वसामान्य नागरिकांना त्रास होत आहे त्याचा मी मगाशीच म्हटलं की हे निर्देश आजच्या आज दिले जातील. SOP शेवटी सर्वसामान्य नागरिकांना त्रास होणे ह्याकरता SOPs आहेत.
अतुलजी.
दोन्ही गोष्टी तिथे सांभाळणं आवश्यक आहे. शेवटी नॅशनल सिक्युरिटीचा प्रश्न ह्याकरता निर्माण होतो. हा सगळा त्या शेवटी ॲड्रेस व्हेरिफिकेशन करत असताना त्या व्यक्तीचा बॅकग्राऊंड तपासणं, तिथे कोर्ट केसेस कुठल्या आहेत, ह्या सगळा डेटा तिथे गोळा केला जातो, सगळ्या गोष्टी होतात ना.
शेवटचा प्रश्न.
त्यामुळे नॅशनल सिक्युरिटीचा प्रश्न असा विषय नाही आहे. एकंदरीत फक्त भाडे तत्वावरती बाहेर स्थलांतरित झालेल्यांना जो त्रास होतोय त्याच्या ज्या SOPs आहेत त्याच्यामध्ये अगदी आता उदाहरणार्थ याच्यामध्ये SOPमध्ये क्लिअर मेन्शन केलेलं आहे, भाड्याची पावती देखील हे व्हेरिफिकेशन ॲड्रेस व्हेरिफिकेशनमध्ये काउंट केलं जाते. जर का माझं म्हणणं हेच आहे, जर का पोलीस विभागाकडनं ह्या SOPचं जर का फॉलो केलं जात नसेल तर लेखी सूचना ह्या पुढच्या 7 दिवसामध्ये ह्या SOP follow करण्याच्या बाबतीमध्ये संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत आपण देऊ.